Washing machine, washing powder Nirma. भाजपच्या प्रश्नांमध्ये हात घालेल ते येऊन हिंदुत्वावर बोलेल, जातीय तेढ निर्माण करेल, धार्मिक तेढ निर्माण करेल, समाज समाजामध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, भाषणमध्ये मराठी अमराठी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा तन मन धनची लढाई असते, धन त्यांच्याकडे आहे पण तन आणि मन आमच्याकडे, आणि तर मनसे पण आमच्या सोबत आलेले आहे. म्हणजे दिलसे आणि मनसे दोन्ही एकत्र काम करणार आहोत. दोन हजार सतरा पासून आतापर्यंत जवळपास नऊ वर्ष होतील आता ह्या दोन हजार सव्वीस मध्ये. तुम्ही मला सांगा, नाशिकचं चित्र हे बदललंय की बिघडलंय? मी चुकीचं बोलत असेल तर मला तुम्ही करेक्ट करू शकता. सांगा आदित्य, तुम्ही चुकीचं बोलताय, नाशिक एकदम कुठच्या कुठे गेलंय, वॉशिंग्टनच्या बाजूला तर नाशिक आलेलं आहे. झालंय का असं? नाही झालंय. आपले जे मूलभूत जे प्रश्न आहेत, जे नाशिककरांचे प्रश्न आहेत, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. हे मी तुम्हाला का सांगतो, कारण आज आपण पक्षाचे पदाधिकारी असू, कार्यकर्ते असू, जेव्हा आपण प्रचाराला जाऊ, घरोघरी जाऊ, तेव्हा भाजप येईल आता आणि त्यांचं इकडून तिकडून जे कार्पेट बॉम्बिंग सुरू करतात ना, भलते सलत्या प्रश्नांमध्ये हात घालतील ते. भाजप जे प्रश्नांमध्ये हात घालेल ते येऊन हिंदुत्वावर बोलेल, जातीय तेढ निर्माण करेल, धार्मिक तेढ निर्माण करेल, समाज समाजामध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, भाषणमध्ये मराठी अमराठी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. भाजपला तुम्ही एवढंच विचारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की हे सगळं बाजूला ठेवा, मुद्द्याचं बोला, नाशिकचं बोला, नाशिककरांचं बोला. एवढी वर्ष तुमच्या हातात सत्ता असून, एवढे वर्ष तुमच्या हातात ताकद असून, पैसा असून, सगळं काही असून जर उधळपट्टी तुम्ही जर निवडणुकांमध्ये करत असाल तर थोडासा पैसा असेल, थोडासा फंड असेल, थोडंसं लक्ष असेल. तुम्ही जे सांगता ना की आम्ही दत्तक घेणार, दत्तक घेणार, दत्तक घेतलं होतं, हे उपकार नका करू, तुमचं कर्तव्य आहे मुख्यमंत्री म्हणून जे तुम्ही काम केलं पाहिजे, महापौर म्हणून जे तुम्ही काम केलं पाहिजे, ते न करता सगळं तुमचं लक्ष हे राजकारणावर असतं, पक्ष फोडण्यावर असतं, सगळी मंडळी गोळा करण्यात असतं, पैसे वाटपत असतं. मग तुम्ही राजकारण सोडून समाजकारण कधी करणार आणि शासन कधी चालवणार? पण आज प्रश्न उपस्थित हाच होत आहे. काल परवाकडे ज्या बातम्या पाहिल्या मी, सगळ्यांकडून इन्कमिंग चालू आहे, इन्कमिंग चालू आहे. ठीक आहे, इन्कमिंग चालू असेल भाजपामध्ये, पण एक तुम्हाला सांगतो, जेवढं इन्कमिंग तिथे होईल तेवढं इथे आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल. मी हे नेहमी सांगतो, जेव्हा तन मन धनची लढाई असते, धन त्यांच्याकडे आहे पण तन आणि मन आमच्याकडे, आणि तर मनसे पण आमच्या सोबत आलेले आहे. म्हणजे दिलसे आणि मनसे दोन्ही एकत्र काम करणार आहोत. मला वाटतं इथे सोबत आपल्या काँग्रेस एनसीपी पण येईल, कम्युनिस्ट आलेलेच आहेत. म्हणजे तुम्ही बघा, एका बाजूला सगळे आपण नाशिककर म्हणून एकत्र आलेलो आहे. आपली जी काही छोटे मोठे वाद असतील, भांडण असतील, हे सगळं बाजूला ठेवून आपण महाराष्ट्रासाठी एकत्र आलोय, नाशिकसाठी एकत्र आलेलो आहे. आणि दुसऱ्या बाजूला सत्तेची भूक लागलेली आहे, तळमळ चालू आहे, मळमळ चालू आहे, म्हणून भाजप एका बाजूला सगळे इकडचे तिकडचे सगळे जे काही डागी लोक आहेत, भ्रष्टाचारी लोक आहेत, त्यांना घेण्याला मागे लागलेले आहेत.
Washing machine, washing powder Nirma. पण आज तुम्ही उत्तर द्यायचंय, नाशिकने उत्तर द्यायचंय की तुम्हाला कुठचे लोक मान्य आहेत. एका बाजूला आपण सगळे प्रामाणिक लोक या मंचावर बसले, तुमच्यामध्ये सगळे प्रामाणिक लोक आहेत. कदाचित उद्याचे महापौर इथून येऊ शकतात, समोरून येऊ शकतात. म्हणजे असं नाही की इथून नाही येऊ शकत, नाही तर लगेच तुम्ही हे सगळे फोन करतील साहेबांना की आमचं तिकीट कापलं, मी तिकीट देत नाही, ते साहेब करतात. पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला जे डागी लोक आहेत त्यांनी देखील उत्तर द्यायचं आहे. आणि आज खास करून या मीडियाच्या माध्यमातून मी भाजपला प्रश्न विचारणार आहे, संघाला प्रश्न विचारणार आहे की जे पंचवीस वर्ष जेव्हा आपण विरोधी पक्षात होतो, जेव्हा आपण लढा देत होतो, पंधरा वर्ष म्हणजे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत जो आपण लढा दिला, लाट्या काट्या खाल्ल्या, आंदोलनं केली, ज्यांच्या विरुद्ध केली, त्यांच्यातले सगळे भ्रष्टाचारी लोक तुम्ही तिथे घेतले. म्हणजे सगळे भ्रष्टाचार जे बरबटलेले पक्ष होते त्यांना स्वच्छ केलं तुम्ही, ज्यांच्यावर आरोप झाले होते, जे आरोप सिद्ध झालेत त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतायत, जे खोटे नाटे आरोप होते ते अजूनही स्वच्छ म्हणून आमच्या सोबत आहेत. मग भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारतोय आणि संघाच्या कार्यकर्त्यांना विचारतोय, तुम्ही ह्याच्याचसाठी लढला होतात का? आज भाजपामध्ये हे सगळीकडे होते, मुंबईत असेल, पुण्यात असेल, नाशिकमध्ये असेल, ठाण्यात असेल, जिथे जिथे इन्कमिंग झालेलं आहे, तुम्ही साधा प्रश्न त्यांच्या स्थानिक आमदार किंवा खासदारांना विचारा की तुम्हाला विचारून यांना घेतलं का पक्षामध्ये? बरं, त्यांच्यासाठी जे लढत होते, त्यांचे जे कार्यकर्ते होते, जर हेच सगळे डागी लोक तुमच्यामध्ये घेतले तर ह्या कार्यकर्त्यांना, तुमच्या कार्यकर्त्यांना कधी तिकीट मिळणार आहेत? हा प्रश्न राहतोच.